आम्ही टेरेसवर होतो तर आ, ते पालखी जात होती ना, त्यामुळे सुचलं की आपण पण पालखी बनवू आणि आम्ही दरवर्षी पालखी बनवतो.
रामकृष्ण हरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सध्या सर्वत्र अवघ्या महाराष्ट्रभरामध्ये वारीचं वारं वाहत आहे आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची असेल, तुकाराम महाराजांची पालखी असेल, या आता पुण्यामध्ये विसाव्यासाठी थांबलेल्या आहेत. त्याचबरोबर आता आपल्यासोबत पुण्यातील काही चिमुकल्यांनी देखील एक पालखी बनवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती यांनी बनवलेली आहे. आता आपण त्याच अ, चिमुकल्यांसोबत संवाद साधणार आहोत. नेमकी त्यांना ही संकल्पना कुठून सुचली अ, ते अ, पाहणार आहोत. अ, कोणी बनवली ही पालखी?
अ, सगळ्यांनी सगळ्यांनी हा हो.
सगळ्यांनी बनवली. अ, ही पालखी बनवण्याची संकल्पना नेमकी कोणाची होती?
माझी आणि ह्याची तिघांची होती.
हा, कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावी. नाव काय तुझं?
सार्थक परदेशी.
हा, कुठून सुचलं हे सर्व? ही पालखी जी बनवली आहे तुम्ही, घरच्यांनी मदत केली का कोणी मदत केली?
घरच्यांनी पण आणि आम्ही पण दोघांनी ब मदत करून बनवली.
म्हणा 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 म्हणा.
हा आहे.
अ, पालखीमध्ये हे जे तुम्ही साहित्य ठेवलेलं आहे, तुकाराम महाराजांची मूर्ती ठेवली, सर्व ठेवले, अ, ही सर्व जी संकल्पना आहे ती कुठून सुचली आणि अ, कशा पद्धतीने केली?
आम्ही टेरेसवर होतो तर आ, ते पालखी जात होती ना, त्यामुळे सुचलं की आपण पण पालखी बनवू आणि आम्ही दरवर्षी पालखी बनवतो.
एकूण किती खर्च आला तुम्हाला आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवली?
साठ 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 रुपये.
साठ रुपये. काय सांगशील, तुला कसं वाटतं ही वारी ब- प-
मला खूप चांगलं वाटतंय. आम्ही सगळे आहे ना सगळीकडे फिरून आलो आणि आमच्याकडं दक्षिणा पण खूप आहे आणि आहे ना सगळ्यांनी पाया वगैरे पडले, अ, म्हणजे वारकऱ्यांनी वगैरे.
हा.
सगळे खूप चांगले होते. सगळे खूप म्हणत होते की खूप चांगली पालखी बनवली आहे.
अ, मग ह्या पालखीची वारी कुठून कुठपर्यंत काढताय तुम्ही, कशी फिरवताय पालखी?
आम्ही आमच्या घरापासून अ, एक राऊंड घेतलं, म्हणजे अ, तिकडून आम्ही आहे ना फिरून परत त्या जागेवरतीच आणली आत.
हा. हो, अ, ह्या पालखीचं दर्शन घेते का? कोण कोण दर्शन घेते?
सगळे सगळे भक्त घेतात ते पालखीचं दर्शन, पैसे टाकतात ते, दर्श दक्षिणा टाकतात ते, बिस्किट टाकतात ते, काय काय फुलं टाकतात ते, खूप खूप सारे जण होते.
तुम्ही काय अभंग म्हणताय, काय अ, म्हणताय पालखी फिरवताना?
आम्ही म्हणतो vitthl vitthl जय हरी vitthl.
हा. आणखीन तुला कसं वाटतंय, तू कितवीला आहेस?
मी आठवीला आहे.
हा, कसं वाटतंय ही पालखी बनवली?
खूप चांगलं वाटतंय.
तुला तुला कुठून स- कल्पना आली ही आणि अ, घरच्यांनी कसा प्रतिसाद दिला?
मला घरच्यातली लय सपोर्ट केला आणि ह्यांनी मला सांगितलं होतं की असं असं बनवणार आहे, तू आमच्या बरोबर येशील का?
हा.
मग मी हो म्हणले हो.
तर.
अ, एकूण घरच्यांनी कशा पद्धतीने मदत केली?
घरच्यांनी ना आम्हाला पुष्ट ते कापून पेपर ते नीट आम्हाला चिपकून ते ल लाकडू कुठनं कुठून घ्यायची, कशी कापायची ते सगळं सांगितलं.
अ, एकूणच आपण पाहत आहोत की या अ, पालखीमध्ये जे आहे ते संत तुकाराम महाराजांची मूर्ती अ, मांडलेली आहे. त्याचसोबत कुंकवाचे, हळदी कुंकवाचे देखील अ, मांडलेलं आहे. अ, पंचपाळे, त्याचबरोबर फुले आहेत, अ, बिस्किट पुडे देखील आहेत. त्याचबरोबर पालखीचा देखावा देखील अ, या लहान मुलांनी जो आहे तो या पालखीमध्ये मांडलेला आहे. आणि हरिनामाच्या गजरात जे आहे ते ही मुले अ, या पालखीला पालखीची वारी करत आहेत, फिरवत आहेत. आणि एकूणच पुण्यामध्ये भक्तिमय वातावरण जे आहे ते अ, नादमय वातावरण जे आहे ते तयार करत आहेत. अ, क- बोला मग, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एकूणच आपण पाहिलं की भक्तिमय वातावरण जे आहे ते या वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. वारीचा जो वारसा आहे, संस्कृती आहे ती पुढे याच प्रकारे टिकून राहावी या यासाठी ही मुले धडपडत आहेत. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.